कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. श्री नृसिंह सरस्वती नौकेवर स्वार होऊन कर्दळी वनाकडे सरकत असताना त्यांच्या दर्शन व आशीर्वादासाठी साक्षात गंगा पाताळातून प्रगट झाली. त्यांचे चरण धुण्याचे सौभाग्य तिला लाभले. योगीराजांनी पाताळगंगेस आशीर्वाद दिला. श्री नृसिंह सरस्वतींचे शेवंतीच्या फुलांची नौका कर्दळी वनाच्या किनाऱ्याला लागली व त्यांनी हळूवार जमिनीवर पाय ठेवला. आता ते पुन्हा आपल्या योगीराज रूपात दिसू लागले. त्रिशूळ व कमंडलू हाती आला. सूर्य डोक्यावर आला होता. योगीराजांनी चालण्यास प्रारंभ केला. सर्वदूर डोंगर दिसत होते. योगीराजांनी सहा सात डोंगर एकामागोमाग एक असे झपाझप पावले टाकत पार केले. आता थोडा पठाराचा भाग चालू झाला. पठाराच्या किनाऱ्यास असलेल्या एक गुहेत विश्रांतीसाठी थांबले. ही गुहा योगीराजांना चिरपरिचित होती. बाराव्या शतकात त्यांनी भूतलावर अवतरण केल्यावर याच तर गुहेत एका परमप्रिय योगिनी महादेवीस त्यांनी आपले परिशिवाचे स्वरूप दाखवले होते. त्यांना माहीत होते की आता लवकरच परत त्यांचे दर्शन त्या योगिनीस मिळणार होते. रात्रीचा चंद्र विलसत होता. गुहेबाहेर रातकिड्यांचा आवाज व हिंस्र पशूंचा वावर सुरू झाला. योगीराजांनी डोळे मिटले व समाधिस्थ झाले. सर्व आसमंतात ओंकार घुमला. सकाळ झाली होती. योगीराज गुहेबाहेर येऊन त्रिशूळ कमंडलू घेऊन पुढच्या निबिड अरण्यात निघाले. अरण्यात मोठमोठे उंच वृक्ष, दगडधोंडे, काटे, गर्द झाडी होती. योगीराज झपाझप चालत तेव्हा त्यांचे तळवे जमिनीच्या वर दोन अंगुष्ठे तरंगत असत. त्यामुळे त्यांच्या चालण्याचा वेग अतिशीघ्र होता. जणू काही वाऱ्यावर स्वार होऊन जात असत. आता जंगल अतिदाट झाले. सूर्याचा प्रकाशही जमिनीवर पोहोचण्यास धडपडत होता. योगीराज स्वच्छंदपणे मार्गक्रमण करीत जंगलातील अंतर्भागात असलेल्या एका दरीजवळ आले. दरीत खाली उतरण्यास सुरुवात केली. वाटेत मोठमोठे खडक व दलदल होती. त्या सर्वांना लीलया पार करून दरीच्या खालच्या बाजूस एका गुहा होती, तिथे पोहोचले. गुहा अगदी छोटी होती, पण वरून कुठून तरी प्रकाशाची मंद किरणे तिथे असलेल्या नैसर्गिक झरोक्यातून आत येत होती. गुहेत दोन तीन ठिकाणी वरच्या डोंगरातील साठलेले पाणी धडधड कोसळत होते. योगीराजही जागा पाहून प्रसन्न झाले. त्रिशूळ तिथेच गुहेत रोवला व कमंडलूवरून कोसळणाऱ्या प्रवाहाचे पाणी भरून पद्मासन घालून बसले. दृष्टी भ्रूमध्यामध्ये खिळवली व आसमंतात ओंकार जागवला. खर्चाच्या आवाजातील त्या ओंकाराने सर्व सृष्टीची चेतना जागृत झाली. त्या दुर्गम अशा कर्दळी वनात निबिड अरण्यात अगदी मोजकी अशी जंगली आदिवासींची वसाहत होती. तिथे जंगली आदिवासी राहत असत. त्या आदिवासींच्या डेऱ्यातील पुरुष, बायका व लहान मुले सर्वच जणांना उपजीविकेसाठी शिकार किंवा काहीतरी तत्सम कामे करावी लागत. त्यात तीन मध्यमवर्गीय स्त्रिया होत्या. त्यांचे नाव अरिहा, दिविजा व मोई अशी होती.
नवरे मंडळी शिकारीस बाहेर पडली की या तिघीजणी मध व फळे गोळा करण्यासाठी जंगलात जायच्या. अरिहा ही खूप धीट होती व जंगलातील वनस्पती तिला अचूक कळत. दिविजा ही थोडी भित्री पण अत्यंत प्रेमळ होती. या दोघींपेक्षा वयाने थोडी मोठी असलेली मोई हिला जरा सर्वांपेक्षा वेगळीच आवड होती. जंगलात गेलेल्या वेळी कुठेतरी एक शांत जागी ती सतत डोळे मिटून अंतरंगात बुडून जायची. अरिहा व दिविजा नेहमी तिला म्हणत, हे काय, तू आमच्याबरोबर येऊन काम सोडून असे का बसतेस? पण मोईकडे त्याचे उत्तर नसायचे. ती नुसतीच स्मित करून त्या दोघींबरोबर परत निघायची. एके दिवस त्या तिघीजणी फळे व मध गोळा करीत दरीजवळ आल्या. संध्याकाळची वेळ होती. त्यांना दरीतील खालील भागातून एक प्रकाशाचा झोत खालून वर आकाशापर्यंत सतत जात असलेला दिसला. मोईला तर काहीतरी विशेष स्पंदने पण जाणवत होती. त्यांची उत्सुकता वाढली, पण अंधार वाढू लागल्यामुळे त्या परतल्या. परतल्यानंतर मोईचे मन अस्वस्थ होते. तिला अजूनही ती स्पंदने सारखी जाणवत होती व ओढून घेत होती. दुसऱ्या दिवशी मोईने अरिहा व दिविजाला सांगितले, आज आपण त्या दरीखाली उतरून तो प्रकाशाचा आकाशात वर जाणारा झोत कुठून येत होता ते शोधायचे. अरिहा लगेच तयार झाली, पण दिविजाला भीती वाटत होती. शेवटी इतर दोघींच्या दबावामुळे तिलाही ते हो म्हणावे लागले. तिघीजणी त्या दरीजवळ आल्या. अजूनही तो शुभ्र प्रकाशाचा झोत दरीतून वर आकाशात जातच होता. त्या दरी उतरू लागल्या. अत्यंत कठीण काम होते ते. दगडधोंडे, काटे, दलदल या सर्वातून सांभाळून चालावे लागत होते. मोईला एक प्रकारची अनामिक ओढ लागली होती व ती भरभर पुढे चालत होती. अरिहा व दिविजा पाठीपाठी चालत होत्या. दिविजाला तर वाटेतील असंख्य काट्यांनी दोन्ही हातांना दंडांना टोचून टोचून हैराण केले होते. पण आता मोई ऐकायला तयार नव्हती. साधारण दोन तासांनी त्या तिघी दरीत उतरून प्रकाशाच्या झोतात उगम स्थान शोधू लागल्या. तेवढ्यात अरिहाचे लक्ष त्या गुहेकडे गेले व तेथून तो प्रकाशाचा झोत वर जातोय असे दिसले. तिघी मैत्रिणी घाबरत घाबरत गुहेच्या तोंडाजवळ पोहोचल्या. बाहेरच्या सूर्यप्रकाशातून बराच वेळ चालून असल्यामुळे गुहेतील मंद प्रकाशात त्यांना काहीच दिसत नव्हते. तर मित्रांनो, पुढच्या कथेत आपण बघणार आहोत की की त्या तिघींना योगीराजांचे दर्शन होते की नाही. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर स्वामींची सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.